बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण 13वे. रस्ते विकास करताना माणसाने डोंगर तोडले, पण त्याच्या सुरक्षेचे उपाय मात्र केले नाहीत. त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केले. तुटलेल्या डोंगराच्या मुरुमाची लूट कशी करता येईल एवढं एकच ध्यान कंत्राटदारांना होतं. त्यामुळं रस्त्यासाठी डोंगर खोदला की त्याचा मुरुम भरण्यासाठी तिथे अगोदरच पोकलँड, JCB आणलेले असायचे. वाहतुकीसाठी ट्रॅक्टरच्या रांगा अगोदरपासूनच खूप दूरपर्यंत लागलेल्या असायच्या. त्यामुळं गरजेपुरता रस्ता केला, डोंगरकडा तोडला, तरीही या लुटारूंची भूक भागायची नाही. पोकलँडचा दणका मारून गरज नसतानाही केवळ मुरमाच्या दगडाच्या लुटीच्या इरादाने डोंगरकड्यांना दणके मारले जायचे आणि सारा निसटलेला माल लुटला जायचा. विकासाच्या नावाखाली सुरू असणारी ही कडेलूट हे हिमनगाचं एक टोक होतं. प्रवास करताना रस्त्याने जाता येता जेवढी लूट आपल्याला दिसायची एवढं हे प्रकरण साधं नाही. तर डोंगर रांगात, आडरानात, शेत शिवारात, सरकारी मालकीच्या, खाजगी मालकीच्या अनेक ठिकाणी जागा मालकांनी मुरुम पुरवण्याचा ठेकाच चालवलेला होता. मुरुमाची वाहतूक करून करून आडरानात ट्रॅक्टरच्या वाटा तयार झाल्या होत्या. एक टेकडी संपली की मग पुढची टेकडी, ती संपली की मग तिसरी टेकडी, अशी ही मालिका मग हनुमानाच्या शेपटीसारखी संपायचं नाव घ्यायचं नाही. आणि मग टेकड्यांची लूट संपली की या भस्मासुरांचा, लुटारांचा मोर्चा मग दगडाच्या खाणीकडे, अर्थात मुरमाच्या खाली असणाऱ्या कठीण भागाकडे जायचा. खाणीत पूर्वी दगडच काढून विकले जात होते, पण जसं सिमेंट कॉन्क्रीटच्या घरांचा जमाना आला तसं दगडांची खडी करण्यासाठी खडी क्रशर सुरू झाली. आज जवळपास सर्व डोंगरावर या लुटारूंनी डल्ला मारल्याचा अवशेष दिसत आहेत. त्याचं कारण आज प्रत्येक भागात गुंठ्या गुंठ्याचे प्लॉट पाहून त्यावर बंगले उभारण्याची लागण झाली आहे. आज एक घर असतानाही केवळ हौसे मौजे खातर दुसरं घर बांधायचं आणि भाडे करार करून घर भाड्यानं द्यायचं. त्यामुळे विनाकारण खडी मुरुम दगडाचा चुरा करून श्रीमंतांच्या दुसऱ्या तिसऱ्या घराची हौस पुरी केली जात आहे. त्यामुळं आज जरी कासव गतीने डोंगर मागे सरकत असतील, टेकड्या आपलं अस्तित्व गमावत असतील, तर याचा आपण गंभीरपणे विचार करण्याची आवश्यकता आहे.
वास्तविक डोंगर, दरी, नद्या ही आपली आभूषणं आहेत, पण आज त्यांचं विकृतीकरण केलं जात आहे. नद्या प्रदूषणाच्या विळख्यात आहेत, दऱ्यामध्ये बेकायदेशीरपणे कचरा टाकला जात आहे, तर डोंगर हळूहळू लुटीमुळे नामशेष होण्याची भीती निर्माण झाली आहे. आज धनाजीच्या घरात छोटी टेकडी पावसानं घराहून घुसली, उद्या डोंगराकाठच्या लोकांचं काय होईल, असे अनेक प्रश्न तुकाच्या मनात पिंगा घालू लागले. माळीणगावची घटना अजून मनातून पुसली गेली नव्हती. डोंगर कपारीत राहणाऱ्या वाड्या वस्त्यावर अजूनही दरडी कोसळण्याच्या छोट्या मोठ्या घटना घडतच होत्या, पण वस्त्या विखरून असल्यामुळे तशी तुलनेने जीवितहानी कमी प्रमाणात होत होती. हॉटेलमध्ये गिरायकांची गर्दी जशी कमी झाली तसं नानानं उसासा टाकला. मालक, चहा पाहिजे का? तर मग आणखी. आज जीव लई मैटा कुठला आला बघा. आज बऱ्याच दिवसांनी गर्दी झाली. तुकानं आपल्या मनातला आनंद व्यक्त केला. नाहीतर काय, गेल्या आठवड्यात पावसात इथं कोण यायला तयार नव्हतं, वाहनं थांबत नव्हती, रस्ते ओस पडले होते, मग कोण कसं येईल? बरं गारवा आहे, चहा आणतोयास ना मग? आणतो की. बरं सांगायचं राहिलं, पाहुण्यांचं पोरगं सकाळी तुम्ही यायच्या अगोदर गावाला गेलंय. म्हणत तुका स्वयंपाक खोलीत गेला. त्यानं सरूला सांगितलं, सरे आपण तिघासनी 3 कप फक्कड चहा कर बघू. हो करते. मग तिथंच थांबून त्यानं तयार झाला चहा मालकांना आणून दिला. आपणही त्यातला 1 कप उचलला. आपण चहा घेतोय आणि सरूला, तिला पण घे म्हणून सांगितले की, नाना बोलला. नाना, घाटात दरडी कोसळत्यात हे एक आपण समजू शकतोय, कारण रस्ता तयार करताना रुंदीकरणासाठी त्यांना डोंगराचा काही भाग तोडावा लागतोय. पण आता गावात पण लगतच्या टेकड्या डोंगर कोसळायला लागल्यात. मी म्हणतो घाटात तर त्या कोसळत्यातच, त्याला संरक्षण जाळ्या मारायला नकोत. तुझं खरं आहे, घाटात दरडीना जाळी मारून सिमेंटचे अस्तर पण मारलं पाहिजे, पण माळींसारखे अख्खा गावच डोंगराखाली जाईल का काय, अशी मला भीती वाटली. का हो, काय नवीन?
अरे आमच्या साडूचा भाऊ धनाजी, तो दानेकरवाडीचा? होय तोच त्यो. त्याचं काय झालं? अरे त्यानं 5-6 वर्षांपूर्वी टेकडीच्या बाजूला घर बांधलेलं. तिथं का? आता जागा कुठं आहे ती? बरं मग पुढं काय झालं? टेकडी त्याच्या मालकीची, त्यामुळे त्यानं काय केलं, वर घराच्या गरजेपुरता टेकडीचा भाग पोकल्यान व जेसीबीच्या साहाय्यानं सफाई केला आणि तिथं घर बांधलं. पण कालच्या पावसात टेकडी गरवून सगळं गाळवाट वरच्या बाजूने त्याच्या घरात घुसलं की सगळं घर आता चिखल गोळ्यानं भरून गेलंय. आता कुठं आहे तो मग? सकाळीच आलाय बायको पोरं घेऊन. अरे बापरे, फारच भयंकर आहे दा तुकादा. भयंकर तर आहेच, पण यातनं आपण काय शिकणार आहे का नाही हे ज्याचं तिला कळायला नको. मला सांगा दादा, त्यानं टेकडी पोखरली आणि घर बांधलं, मग मुरुम विकला असणार? नक्कीच विकला असणार. त्यानं त्या खोदलेल्या टेकडीला आधार देणारी संरक्षण भिंत कटडा बांधायला पाहिजे होता. बांधला का? बहुतेक नसावा. अहो नसावा काय, बांधला नसणारच. बांधला असता तर टेकडी पावसाने उघडली नसती, घरात घुसली नसती. नाना, अरे तू एखाद्या प्राध्यापकासारखा सरळ अगदी सगळं समजून सांगायला लागलास की. त्यात काय एवढं दादा, जे दिसतंय तेच बोलतोय मी. ते पण खरं आहे म्हण. चहा घेत घेत दोघांच्या गप्पा सुरू असतानाच तुकाला त्याचा साडू तानाजीचा पुण्यातनं फोन आला. हॅलो, मी तानाजी बोलतोय. बोला की, नंबर सेव्ह आहे तुमचा. धनाजी आलाय ना तुमच्याकडे? होय, आज सकाळीच आलाय. मला गावातनं फोन आलता. आमच्या घरात टेकडी खचून चिखलगाव पसरलाय, बरंच नुकसान पण झालंय. पण धनाजीचा फोन काय लागत नव्हता आणि तो कुठं गेला हे पण कळत नव्हतं. नाही, आलाय माझ्याकडे. बरं, मग त्यासनी कुठं दुखापत वगैरे तर झालं नाही ना? नाही नाही, सगळी व्यवस्थित आहे ती. हां, घडल्या प्रसंगात जरा भेदरल्यात, पण आहे ती ठीक आहे.
ते बरं झालं. मला कळल्यापासून नुसती हुरहुर हुरहुर लागून राहिली होती. कामात पण लक्ष लागे ना. मामाला फोन केला, मावशीला केला, त्याच्या सासूरवाडला पण केला, पण तो आलेला नाही असं सगळ्यांनी सांगितलं. मग म्हटलं जवळचं गाव असल्यानं ह्यो नक्की तुमच्याकडे आला असणार का? आम्ही काय जवळचं नाही? तसं ना होय, तुम्ही जवळचंच हायसा, पण लाजून आला का नाही काय कळलं ना, म्हणून म्हटलं आता तुम्हाला थेट फोन करून विचारूया. बरं केलं जा, काळजी करू नका. सगळं व्यवस्थित झाल्याशिवाय मी त्याला इथनं सोडत नाही. सवड काढून तुमच्या गावाकडं पण जाऊन येतो. असं करूया, मीच सुट्टी काढून येतो तुमच्याकडं, मग आपण सगळी मिळून जाऊया. आता यातनं सावरासावर केली पाहिजे आणि काहीतरी मार्ग काढला पाहिजे. ठीक आहे, या तुम्ही, मग बघूया काय करायचं ते. असं म्हणून तुकानं त्याचा फोन ठेवला. नाना, आता बराच वेळ झाला आहे, घरात पाहुणं पण आहे ती, तेव्हा संध्याकाळी काउंटर तुझं तू सांभाळ, मी आपला आता घरला जातो. जावा, पण उद्या हॉटेलमधला बाकीचा माल भरायला पाहिजे. काही चिंता नको, आज संध्याकाळी वेळ मिळाला की गावातल्या बाजारमधून घेऊन ठेवतो व उद्या येताना घेऊन येतो इकडे. मग काय अडचण नाही. गिरायकांचा अंदाज घेतो, मागणी असेल तरच जेवण करतो, उगा अन्न वाया घालवाय नको. बरं बघ तुझं तू, तुला काय जास्त सांगायला लागत नाही. असं म्हणून नानाचा निरोप घेऊन तुका घरला आला. पाहतो तो काय, धनाजीनं हातरून धरले आलं. रात्रभरच्या तकाट्यानं त्याला कणकणी आलेली. त्याचे दोन्ही पोरं धरून आणल्यासारखे सोप्यातच बसले होते. तर सुधा शांताला स्वयंपाकासाठी मदत करीत होती. का र, काय झालं? काय नाही दादा, जरा ताप थंड हाय. मग काय गोळी बिळी आणली का नाही? तशी शांता बाहेर आली आणि म्हणाली, मी म्हणत होते आपण डॉक्टरकडे जाऊया, तर हेच नको म्हणाले. मग मग काय, मेडिकलमधनं 4 गोळ्या आणल्यात. बरं मग खाल्ल्यात का नाही अजून? वय, मगाशी थोडी भाजी भाकरी खाल्ली आणि मग गोळ्या दिल्यात. शांता काकुळतीने सांगत होती. धनाजी हा तिची बहीण मंदाचा दीर होता.
तसा त्याचा स्वभाव पण चांगला होता. इतकं दिवस मंदा पुण्यात होती, पण कधीही दाणेकरवाडला गेली तर धनाजी आणि सुधा आपलेपणानं आदरातिथ्य करायचेत. काय हवं नको ते विचारायचेत. रातच्या रात राहावा म्हणून आग्रह करायचे. ज्योतिबाला आले की या म्हणून आग्रह करायचे. त्यामुळं आपल्या वागण्यानंच त्यानं सगळ्यांना आपलंसं केलं होतं. त्याची बायको सुधा पण प्रेमळ स्वभावाची होती. पोरं तर एकदम सालस आणि गोड होती. दंगा नाही, गोंधळ नाही, हट्ट नाही की बडबड नाही. त्यामुळं धनाजीच्या कुटुंबाविषयी आपलेपणा निर्माण झाला होता. तसं वारणेला गेलं की वाट वाकडी करून तुका धनाजीकडे जाऊन यायचा. तर धनाजी इस्लामपूर कराडला आला की हमखास तुकाची भेट घ्यायचा. वय, एक दोनदा मी घाम पुसलाय त्यांचा, सुधानं सांगितलं. धनाजी, आत्ता तुला बरं वाटतंय का? हे का आपण दवाखान्यात जाऊया? दादा, त्याची काय गरज नाही, मी ठीक आहे आता. रात्री जागरण झालं, डोळ्याला डोळा नाही, त्यात बायका पोरं शेजाराच्या शेडमध्ये आसऱ्याला आणि उघड्या डोळ्यानं घरात आला गाळाचा लोंढा, जीव मुठीत धरून पळालो. त्यामुळं मनावर दडपण आलं, बाकी दुसरं काय नाही. धना, तुला एकदा सांगितलंय काय काळजी करायची नाही म्हणून. उघडू दे पाऊस, मग बघूया काय करायचं ते. उगीच काळजी करीत बसू नकोस. वय वय दादा, पण पाऊस उघडल्यावर एकदा जाऊन येऊया म्हणतोय मी. नक्की जाऊया. दुपारीच माझा आणि संभाजीचा फोन झालाय, त्याला पण सगळं कळलंय. मग काय म्हणाला त्यो? अरे रक्ताचा भाऊ तुझा, दुसरं काय म्हणणार? तुझीच विचारपूस करीत होता. तू आमच्याकडे आलायस म्हटल्यावर त्याच्या जीवात जीव आला. त्यो तरी काय करणार, तिकडे दोघं पण नोकरी करत्यात, पर बिचारी वेळ मिळेल तेव्हा आम्हाला फोन करत्यात. हां, आमची चौकशी करत्यात, काय हवं नको ते विचारत्यात. धनाजी संभाजीबद्दल भरभरून बोलत होता. आता येत्या रविवारी त्यो पण इकडे येणार आहे. तुला एकट्याला वाडला सोडू नका म्हणून त्यानं मला ताकीद दिली आहे. त्यो आला की आपण सगळे मिळूनच मग जाऊया असं म्हणालाय त्यो. बरं, तोपर्यंत मी फोनवरनं शेजाऱ्या पाजाऱ्याकडनं माहिती घेतो. धनाजी, काय कोण नेत नाही, तू फोन कर, पण कसली फिकीर फिकीर करू नकोस. बराच वेळ मग सगळेजण गप्पात रंगून गेले. त्यामुळे धनाजी, सुधा आणि पोरांच्या मनावरचा ताण जरा हलका झाल्यासारखा झाला.
शांतानं TV सुरू केला. TV मालिकांचं सत्र सुरू होतंय. तिनं 2-3 चॅनल बदलून बघितले. मग तुकानंच तिच्याकडनं रिमोट घेतला आणि कॉमेडी एक्सप्रेस हा कार्यक्रम लावला. एकापेक्षा एक सुंदर विनोद आणि त्याला दिलं तितकं समयोजित संगीत, कलाकारांचं उत्तम सादरीकरण आणि हुबेहूब अभिनय, यामुळे सगळेजण पुन्हा हास्य विनोदात रंगून गेले. मग सगळ्यांनी जेवण केलं आणि पाहुणे मंडळी झोपायला माडीवर निघून गेले. संततधार पावसानं थोडी उघडीप घेतली खरी, पण अधूनमधून एखादी चळक यायची आणि पाणी पाणी करून जायची. गटारी वाहायच्या. कधी कधी तर अर्धा पाऊण तास पाऊस खेळ करायचा आणि रस्त्यावर पाणी वाहायचं. काय पण म्हण शांता, सारं ऋतुमानच पार बदलून गेलंय बघ. मला काय कळतं येडीला त्यातलं? अगं तसं नव्ह, मी काय सांगायचं पण नाही काही. सांगा सांगा, ऐकते मी. बघ ना, गेल्या काही दिवसांपासून पावसाचं रिंगाण सुरू आहे. व्हय, ते तर दिसतंयच की. पाऊस पाहिजे पाहिजे, पण आता तो वेळी अवेळी येतोय आणि नुकसान करून जातोय. व्हय की, जून जुलैमध्ये पडला नाही आणि आता थांबायचं नाव नाही. शांतानं आपल्या मनातलं बोलून टाकलं. बघ ना, गेली काही वर्ष सतत पूर येतोय. डोंगर खचतायत, दरडी कोसळतायत, घरं आणि गावं उद्ध्वस्त होत आहेत. ह्यो काय देवीचा कोप असेल काय हो? अगे असलं काय नसतंय, उगा आपण देवाच्या नावावर खापर फोडतोय. मग मग काय, हातानं करायचं आणि देवाला दोष द्यायचा. त्यानं काय केलंय? मग मग हे कशानं असं होत असेल? अगं माणसानं जंगलं ठेवली नाहीत, सगळी झाडं तोडून जंगल उद्ध्वस्त केलीत. व्हय, आपलं लगीन झालं तेव्हा गावात येताना दोन्ही बाजूनं डोंगर होतं, खूप खूप झाडं होती. आता काय बी राहिलं नाही. तेच सांगतोय मी. झाडं तोडलीच, पण त्यावर माणूस गप्प बसल का? नाही. गप्प बसल तो माणूस कसला? मग त्यानं डोंगराला हात घातला. अगोदर टेकड्या सपाट केल्या आणि आता डोंगराला कशेर लावलाय.
वय, उघड्या डोळ्यांनी बघतोयाच की आपण. मग मला सांग, निसर्ग बदलणार नाही तर काय होईल? कवा दुष्काळ पडणार, कवा महापूर येणार, तर कवा भूकंप होणार. ऋतुमान बदलणार, पावसानं तोडलेलं डोंगर निसटून खाली येणार, वन्य प्राणी गावात येणार, माणसावर त्यांचं हल्ल होणार. तर कवा गावच्या गावं जशी पुरात पाण्याखाली येत्यात तसे दरडी कोसळून डोंगराखाली येणार.
होय, पल्याडल्या साली ते माळीन गाव डोंगराखाली सापडलं आणि होत्याचं नव्हतं झालं.
अगं नुसतं माळीनच नाही तर रायगड जिल्ह्यात तळिये गावाचं बी असंच झालंय. शिरवाडी गावातील दुर्घटना तर यापेक्षा भयानक होती.
कुठलं भयानक आणि कुठलं कमी भयानक असं नाही हो, हे सगळंच भयानक आहे. मग माळीन काय किंवा तुम्ही सांगितलेलं तळिये, शिळवाडी काय, दरडी कोसळून गावं जायबंद होत्यात, घरं गाडली जात्यात, गुरं ढोरं माणसं त्याखाली सापडून मरत्यात, जगल्याली अनाथ आणि पोरकी होत्यात. हे भयानक नाही तर काय आहे?
बराच वेळ नवरा बायकोंचं बोलणं चालू होतं. तोपर्यंत कौलारावर पावसाचे टपोरे थेंब नाचायला लागले. थेंबांनी एकसारखा फेर धरला. सरीवर सरी कोसळायला लागल्या. आता यानं पुन्हा सूर लावला की काय? तुक्कानं आपली शंका बोलून दाखवली.
असू दे, आपल्या हातात काय आहे, पडू दे त्याला.
तुकाच्या बोलण्यावर शांतानं सारवासारव केली. तोपर्यंत फक्कन लाईट गेली.
बरं असू दे, झोपा आता.
म्हणून शांतानं लाईटचं खटकं बंद केलं व तीही धरणीला पडली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.